गृहिणी म्हणून मी सात आठ वर्ष काम करत होते. अचानक मी स्टेज सगळ्यांसमोर येते, कॅमेरासमोर येते, हे खूप मोठं आहे माझ्यासाठी.
त्यामुळे अशा विषयावर चित्रपट करणं हे धाडस त्यांनी केलं आणि अशा चित्रपटात त्यांनी आम्हाला घेतलं, ही रामरायाची कृपा आहे.
प्रोफेशनने मी एक डॉक्टर आहे आणि मी अ, माझी प्रॅक्टिस करत असतो. हा जो रोल मला मिळाला तो समीरने ज्या विश्वासाने मला दिला, त्याचं मी म्हणजे जरी तो छोटा असला तरी एक महत्त्वाचा रोल आहे चित्रपटात.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर mission ayodhya या चित्रपटाची सर्वत्र चर्चा आहे. या चित्रपटात काय बघायला मिळेल, टीजर आउट झाल्यानंतर ती उत्कंठा वाढली होती आणि आज म्युझिक लॉन्च सोहळ्याच्या निमित्तानं चित्रपटाची महत्त्वपूर्ण जी गाणी आहेत ती समोर आलेली आहेत. चित्रपटातील कलाकारांकडनं जाणून घेऊयात त्यांचा अनुभव आणि मिशन अयोध्यामध्ये काम करताना काय काय प्रोसेस होती त्याबद्दल. खूप खूप स्वागत आहे. आणि आम्ही बघतोय टीजर नंतर आम्हालाही उत्सुकता होती काय काय बघायला मिळणार आहे. तर गाणी आउट झाल्यानंतर आणि अभूतपूर्व असा हा लॉन्च सोहळा झालेला आहे, तर त्यानिमित्तानं काय भावना व्यक्त करायच्या आहेत?
अ, खरं तर म्युझिक लॉन्च अशा पद्धतीने होईल आम आम्हाला अशी अजिबातच कल्पना नव्हती, मला तरी नव्हती. आणि अ, ज्या पद्धतीने हे लॉन्च झाला आहे हा खूपच अ, वेगळा लॉन्च होता माझ्यासाठी तरी. आणि खूप एन्जॉय झालं, एन्जॉय केले. रामाचे सगळे अ, त्यांनी भजन गायले, अ, साहो बँड आला होता आणि आमची गाणी. तर ओव्हरऑल खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. माझी मुलं पण आले, सगळी मुलं एन्जॉय करत होते. ते बघून खूप आनंद झाला की त्यांनी भजनं अशी एन्जॉय केली, खूप डान्स करत होते. तर हा ओव्हरऑलच एक्सपिरियन्स खूप खूप सुंदर होता.
आणि या लॉन्च सोहळ्याच्या निमित्तानं माझी अ, गोड मैत्रीण तेजस्वीला भेटूनही मला खूप छान वाटतं आणि अनेक वर्षांनी ती चित्रपट करते हे ऐकूनही आनंद झाला. तर तुझा या चित्रपटाबद्दलचा अनुभव सांग.
चित्रपटाबद्दलचा अनुभव म्हणजे हा म्हणजे असा अनपेक्षित मिळालेला चित्रपट आहे की अं, मला सुरू करायचं होतं आणि मी अं, चंद्रकांत चंद्र अं, चंद्रशेखर म्हणजे एक लाईन प्रोड्युसर आहेत, त्यांना सांगितलं की अं, बघा माझ्यासाठी काय असेल तर. आणि मग त्यांनी मला सरांशी ओळख करून दिली आणि अं, मला अं, म्हणजे हे सांगायला आनंद वाटतो की सरांनी माझ्यावरती एवढा विश्वास दाखवला, कारण सात आठ वर्षांनी मी कमबॅक करते आणि खूप मोठा गॅप असतो माझ्यासाठी. अं, माझ्यासाठी खूप मोठा गॅप होता. लॉकडाऊन गेला, मुलं आली, मुलं झाली, हे सगळंच. आणि त्यांनी माझ्यावरती हा विश्वास दाखवला, त्यासाठी मी त्यां धन्यवाद करते त्यांना. आणि ह्या ह्या चित्रपटामुळे मला एक कॉन्फिडन्स आला, कारण एक अ, गृहिणी म्हणून मी सात आठ वर्ष काम करत होते, अचानक मी स्टेज सगळ्यांसमोर येते, कॅमेरासमोर येते, हे खूप मोठं आहे माझ्यासाठी. तर अ, त्याचाच मला खूप आनंद आहे की अ, ह्या एवढ्या अ, छान चित्रपटासाठी मी काम करते, एक अ, त्याचा एक हिस्सा आहे. तर अ, माझ्यासाठी मी खूप खुश आहे. <laughs>
तुमचा अ, काही छोटासा परफॉर्मन्स या निमित्तानं आम्ही अ, मंचावर बघितला, त्यामुळे उत्सुकता आणखी वाढली की चित्रपटात ते कशा पद्धतीनं असेल. तर तुमचाही अनुभव प्लीज शेअर.
नाही, अं, सगळ्यात आधी श्रीरामांच्या विषयावर जो चित्रपट बनला त्याच्या लॉन्चला जसा प्रतिसाद असायला हवा त्याच प्रकारचा प्रतिसाद मिळतोय हे बघून खूप छान वाटलं. त्यांच्या गाण्यांनाही अ, खूप छान प्रतिसाद आज दोन्ही गाण्यांना लोकांकडनं वन्स मोर मिळाला, तर ही खूपच चांगली बातमी आहे आणि गाणी खरंच उत्कृष्ट झालेली आहेत त्या चित्रपटामध्ये. चित्रपटामधला माझा अनुभव पुन्हा एकदा तेच की अशा विषयावरचा चित्रपट करणं, अ, जी समीरची व्यथा मगाशी समीरने सांगितली त्या तीच व्यथा या नायकाची आहे या चित्रपटामध्ये. त्यामुळे अशा विषयावर चित्रपट करणं हे धाडस त्यांनी केलं आणि अशा चित्रपटात त्यांनी आम्हाला घेतलं, ही रामरायाची कृपा आहे. त्यामुळे आनंद आहे.
तुमच्या एंट्रीने तर म्हणजे थक्क करणारी एंट्री होती आणि त्यानंतर जे काही तुम्ही सादर केलं, अ, या चित्रपटाबद्दलचा अ, अनुभव शेअर करा आणि अ, या चित्रपटाचा भाऊ होऊन काय वाटतंय?
मला वाटतं ही अं, रामाचीच कृपा आहे. मी काही खूप म्हणजे आधी काही असं काही खूप काम केलं आहे किंवा अभिनय क्षेत्रात काही केलं असं मला वाटत नाही. तशी मला संधी मिळाली नव्हती. प्रोफेशनने मी एक डॉक्टर आहे आणि मी अं, माझी प्रॅक्टिस करत असतो. हा जो रोल मला मिळाला तो समीरने ज्या विश्वासाने मला दिला त्याचं मी म्हणजे जरी तो छोटा असला तरी एक महत्त्वाचा रोल आहे चित्रपटात, तर तो रोल करताना मला खूप मजा आली. बाकी मी काही बाकी तुम्ही चित्रपटगृहातच येऊन बघा, अजून काही सांगणं मला.
म्हणजे तुम्ही जसं नमूद केलं तसं या चित्रपटात स्टार पॉवर जी आहे ती अशी नाहीये, पण अ, प्रभू श्रीराम तेच स्टार आहेत आणि अ, मला वाटतं त्यांच्यासाठी हा चित्रपट नक्कीच प्रेक्षक अ, बघतील हे नक्की. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
Thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद.